मुंबईत यंदा देखील मालमत्ता करात वाढ होणार नाही. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईकरांना मोठा दिलासा म्हणावा लागेल. मालमत्ता करात यंदा देखील वाढ होणार नाही. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे. मुंबईतील मालमत्ता करात यंदाही वाढ होणार नाही असा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि मुंबईकरांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुंबईकरांच्या मालमत्ता करात यंदाही वाढ न करण्याचा निर्णय झालेला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, मुंबईतील मालमत्ता करात यंदाही वाढ होणार नाहीये. मुंबईकरांसाठी एक मोठा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. दिलासा देणारा खरं तर हा निर्णय म्हणावा लागेल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय घेण्यात आला, त्यामुळे मालमत्ता करात यंदा वाढ होणार नाही असा आता स्पष्ट करण्यात आलेला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईकरांसाठी मोठा दिलासा देणारी ही बातमी आहे. मुंबईमध्ये मालमत्ता करात यंदा वाढ होणार नाही असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळालेला आहे. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातला निर्णय झालेला आहे. मालमत्ता करात यंदा वाढ होणार नाही असा आता स्पष्ट झालेला आहे. तसा निर्णय मंत्रिमंडळानं घेतलेला आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कपिल, आपण बघतोय मुंबईकरांना दिलासा देणारा हा निर्णय म्हणावा लागेल.
नक्कीच महत्वाचा निर्णय आज बैठकीत झालेला आहे. मंत्रिमंडळाची बैठक होती आणि सर्वांचं लक्ष याकडे लागलं होतं. तर आज हा विषय आला होता मालमत्ता कराचा आणि त्याच्यामुळे आज काय होतं याकडे सर्व लक्ष लागलं होतं. परंतु या वर्षी सुद्धा मालमत्ता करामध्ये वाढ होणार नाही अशी शाश्वती सरकारकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईकरांसाठी खूप मोठी बातमी आहे आणि सुखद बातमी असंच बोलू शकतो आपण.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.